नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी अतिवृष्टीमुळे बऱ्याचशा जिल्ह्यातलं नुकसान झालं होतं. तसंच नुकसान हे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा झालं होतं आणि आता अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये या अगोदरही काही नुकसान भरपाई आली होती, त्यानंतरही काही नुकसान भरपाई आत्ता आलेली आहे. आता ही नेमकी कोणकोणत्या तालुक्यासाठी किती नुकसान भरपाई अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे किंवा या अगोदर किती आली होती आणि आता किती नुकसान भरपाई आलेली आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, आपल्याला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, मागच्या वर्षी सुमारे 11,88,856 शेतकरी सहभागी या पीक विमा योजनेमध्ये झाले होते. यामध्ये 6,78,687 हेक्टर क्षेत्रावर अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी विमा उतरवून 3,439 कोटी 30 लाख रुपये विमा संरक्षित केले होते. आता यामध्ये गतवर्षी पावसामुळे बऱ्याच प्रमाणात शेतपिकांचे नुकसान झाले होते आणि त्यापोटी शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीकडून याआधी 1,86,676 शेतकऱ्यांना 161 कोटी 15 लाख रुपयांची भरपाई मिळाली होती. आता पुन्हा 25%पेक्षा अधिक पूर्वसूचनामधून पाथर्डी व शेवगाव तालुक्यातील 6,757 शेतकऱ्यांना 3,842 हेक्टरसाठी 1 कोटी 62 लाख 28 हजार रुपयांची भरपाई मिळाली आहे. आता शेतकरी मित्रांनो, ही तुमच्या खात्यात आली का नाही आली हे सुद्धा कमेंट करा. तर 1,77,523 शेतकऱ्यांना 1,13,036 हेक्टरवरील नुकसानीपोटी स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून 157 कोटी 59 लाख रुपयांची विमा भरपाई मिळाली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर ही विमा भरपाई देण्याचे कामसुद्धा सुरू आहे असं कृषी विभागानं सांगितलेलं आहे. मात्र महत्त्वाची गोष्ट आहे की ते शेतकऱ्यांच्या खात्यावर किती आलेली आहे हे सुद्धा महत्त्वाचं असतंय. आता मित्रांनो, यामध्ये यावर्षी या नुकसानीपोटी खरीप हंगामात जे झालं होतं 159 कोटी 21 लाख 55 हजार रुपयांची भरपाई मिळाली आहे. यामध्ये 1,77,523 शेतकऱ्यांना 1,13,036 हेक्टर क्षेत्रासाठी ही रक्कम मंजूर झाल्याचं कृषी विभागानं सांगितलेलं आहे. आता त्यामध्ये ही रक्कम कोणत्या तालुक्याला किती आलेली आहे आणि यामध्ये किती शेतकरी आहेत, तर मित्रांनो, जामखेड तालुक्यामध्ये 9,024 शेतकरी आहेत. 7 कोटी 4 लाख 76 हजार रुपये हे जामखेडसाठी म्हणून रक्कम आलेली आहे. त्यानंतर कर्जतमधील 2,788 शेतकऱ्यांना 1 कोटी 41 लाख 89 हजार रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे.
त्यानंतर पारनेर तालुक्यासाठी 1625 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 80,35,000 रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतर आहे मित्रांनो पाथर्डी तालुका. पाथर्डी तालुक्यात 29,598 शेतकरी आहेत. तर या तालुक्यासाठी 13,20,96,000 रुपये नुकसान भरपाई मंजूर झाली. त्यानंतर आहे श्रीगोंदा तालुका. श्रीगोंद्यासाठी 9254 शेतकरी आहेत. तर 6,26,55,000 रुपये नुकसान भरपाई श्रीगोंदा तालुक्यात मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो अकोले तालुका, यामध्ये 900 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 77,02,000 रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतर आहे कोपरगाव तालुका. या तालुक्यासाठी 9539 शेतकरी पात्र आहेत. तर रक्कम आहे 10,62,80,000 रुपये. आणि महत्त्वाचा म्हणजे अहिल्यानगर तालुका, यामध्ये 4441 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 4,47,42,000 रुपये एवढी नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतर आहे मित्रांनो नेवासा तालुका. नेवासा तालुक्यामध्ये 44,243 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 46,52,21,000 रुपये नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतर आहे मित्रांनो राहता तालुका. राहता तालुक्यामध्ये 4670 शेतकरी पात्र आहेत. तर रक्कम आहे 7,13,57,000 रुपये. आणि राहुरी तालुक्यासाठी 15,108 शेतकरी पात्र आहेत. राहुरीसाठी 17,04,13,000 रुपये नुकसान भरपाई या शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतर आहे मित्रांनो संगमनेर तालुका. 1733 शेतकरी पात्र आहेत. 1,81,65,000 रुपये नुकसान भरपाई या शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यानंतर आहे मित्रांनो शेवगाव तालुका. शेवगाव तालुक्यासाठी 34,569 शेतकरी आहेत. तर शेवगाव तालुक्यासाठी 30,39,96,000 एवढी नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतर आहे शेवटचा श्रीरामपूर तालुका. श्रीरामपूर तालुक्यासाठी 10,031 शेतकरी पात्र आहेत. तर रक्कम आहे 10,05,90,000 रुपये. असे हे अहिल्यानगरला नुकसान भरपाई मिळणार आहे. आता या अगोदरही आलेली आहे. मग शेतकरी मित्रांनो, ही रक्कम तुम्हाला मिळाली का, तुमच्या खात्यात आली का आणि तुमची नुकसान भरपाई खरंच झाली होती, मग ही नुकसान भरपाई तुम्हाला जी मिळते ती खरंच योग्य आहे का, हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आता ही नवीन जी नुकसान भरपाई आलेली आहे ती सुद्धा तुमच्या खात्यात मिळाली आहे का, एवढं कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, भेटूया अशाच नवनवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.